सोलापूरच्या मातीतले वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली सरांना केंद्र शासनाकडून पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि आपल्या पुढारी न्यूजवरती सध्या मारुती चितमपल्ली सर आहेत. सर, अ, प्रथमतः पुढारी न्यूजकडून आपल्याला खूप खूप अभिनंदन. आपलं काय पहिली प्रतिक्रिया आहे, आज आपल्याला पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे?
मला खूप आनंद झाला सर. एवढा या ज्या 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 पदाच्या मी प्रतीक्षात अनेक वर्ष होतो ते मला माझ्या पदरात पडलं, याचा मला खूप खूप आनंद आहे.
अ, आपण बघतोय की चौऱ्याण्णव्या वर्षी आपल्याला केंद्र शासनाने पुरस्कार दिलेला आहे. अ, कशा प्रकारे बघताय सर्व घडामोडी?
हे म्हणजे जीवन जे जगलो ते सार्थक झालं असं मला वाटतं आता.
अ, खरं तर दयानंद कॉलेजपासून आपण सुरुवात केलात कॉलेज जीवनाची, त्यानंतरनं वन अधिकारी झालात. अ, कशी प्रेरणा आहे या सर्व वन वनरक्षकामध्ये येण्याची, वन्यजीव अभ्यासक होण्यासाठी कुणाकुणाची प्रेरणा मिळाली?
वन्यजीव अभ्यासासाठी वन्यजीवमधले जे एवढी तज्ज्ञ होती त्या सर्व तज्ज्ञांशी माझी ओळख होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनासाठी मी हे केलेलं आहे. तज्ज्ञ मंडळ ते एक एक विषयामध्ये ती तज्ज्ञ होती. कोणी वाघाच्या, कोणी बिबटच्या, कोणी हत्तीच्या सहवासात होते. अशा गुरुजनांच्या सहवासात मी राहिलो आहे आणि त्यांनी मला हे सर्व शिकवलं आहे, कसं पाहावं, काय पाहावं, आणि अनेक गोष्टी माझ्या लक्षात आल्या. <clears throat> एक पहा, तो दक्षिणेमध्ये जो होता तस्कर, तो हत नर हत्तीची शिकार करायचा आणि त्यांचे हस्तिदंत काढून घ्यायचा. हत्तीनीच्या लक्षात आलं आहे की आपली जी पिलं मरतायत ते फक्त नर मरतायत. तर तिनं ज्याला जो बदल म्हणतात अनुवंशिक जेनेटिकली बदल, जेनेटिकली बदल करून घेतला आणि जी जे पिलं होत आहेत ती बिनदाताची झाली. एवढी ताकद आईच्या ह्याच्यात असते. आणि शेवटी त्या तस्कराला हार खावा लागली.
सर, आईचा विषय निघतोय, खरं तर पद्मश्री मिळालेला आहे, कुणा कुणाच्या आठवणी इथे सध्या की या आ- ते तुमच्यासोबत राहिले पाहिजे होते असं काय वाटतंय?
आई तर खूप वयस्कर झालेल्या होत्या, पण पत्नी आणि मुलगी राहायला पाहिजे होत्या, त्या नाही राहिल्या त्या. त्याचं मला दुःख होतं नेहमी. त्यांनी मला सर्व प्रकारचे सहवासामध्ये, ग्रंथ खरेदीमध्ये, याच्यामध्ये कधी काही अडचण निर्माण केली नाही. ग्रंथ विकत घ्या तर घ्या म्हणाले.
वन अधिकारी म्हणून काम करत असताना त्याचबरोबर सहा दशकं आपण जंगलामध्ये भटकंती करत होतात. काय म्हणणं होतं पत्नीचं जे तुम्ही आज आठवण करताय?
त्या मुख्य म्हणजे त्या खेड्यातल्या होत्या, त्या खेड्यातलं जीवन जगलेल्या होत्या, शहराचं जीवन माहीत नव्हतं. आणि जंगलात आल्यामुळं, माझ्याबरोबर फिरल्यामुळं, तिथल्या वातावरणामुळं ती देखील जंगलावर प्रेम करायला लागली. माझी मुलगी होती, ती स्वतः लेखिका होती, ती देखील लेखन जंगलाविषयीच करायची. त्यामुळं मी जे करत होतो त्यात त्यांनी आनंद घेतला आणि त्याही माझ्याबरोबर आनंदाने जगल्या. कुठलं दुःख नव्हतं, काही नव्हतं, काही नाही. आणि सर्व जिकडं तिकडं आनंदच आनंद होता.
सर, वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी सध्या कोणतं लेखन सुरू आहे? कारण या अगोदर देखील आपण वन्यजीवन अभ्यासक म्हणून अनेक असे ग्रंथ लिहिलेले आहेत, अनेक पुस्तकं लिहिलेले आहेत, स्वतःचं आत्मचरित देखील लिहिलेलं आहे. आता कशा प्रकारचं लेखन चालू आहे, काय वाचन चालू आहे, दैनंदिन घडामोडी, दैनंदिन काय चालू आहे दररोज?
<clears throat> आता माझ्या आयुष्यात बघा, मराठीतले जवळजवळ सर्व लेखक आलेले आहेत. पु ल देशपांडे धरून व्यंकटेश माडगुळकर, गोनी दांडेकर यांनी मला जे काही शिकवलं लेखक म्हणून, कारण लेखन ही वेगळी प्रक्रिया आहे. आनंद हे तुमचे हे मुल्कराज आनंद झाले, कारण त्यातलं कोणी तज्ज्ञ हे नाही सांगत, रहस्य नाही सांगत, पण त्यांच्या सहवासात राहिल्यामुळं मला त्यांनी ते मला सांगितलं की हे रहस्य आहे, या पद्धतीनं तुम्हाला जगलं पाहिजे आणि या पद्धतीनं तुम्हाला ते मिळेल. आणि त्यांनी आता आम्ही जंगलाचे हे म्हणजे हे झाड आहे, हे पन्नास फूट उंच आहे, एवढं रुंद आहे, शंभर घनफूट झाले, शंभर रुपयाप्रमाणे त्याची किंमत झाली. आम्ही हेच शिकलो. पण त्याचं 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 सौंदर्य त्याचं सौंदर्य मात्र गोनी दांडेकरांनी शिकवलं. ते स्वतः जंगलात फिरणारे होते, ते तळेगावला राहायचे आणि जंगलात फिरायचे. हा, मी त्यावेळेला तिथंच होतो. मी म्हणतो हा गृहस्थ सकाळी उठून जंगलात जातो रोज, काय करत असेल?
मग मी त्यांच्याशी ओळख करून घेतली. मग त्यांनी मग जंगलात शिकलं आणि जंगल हे कसं पाहायचं तर त्यांनी शिकवलं.
खरं तर आपण या अगोदर देखील जे जे पुरस्कार मिळालेले होते ते आपल्या गुरुजनांची आठवण तुम्ही नेहमीच करता, आपल्या सहचरणीची आठवण नेहमीच करता. हा सर्वोच्च पुरस्कार आपल्याला मिळाल्यानंतर काय वाटतंय?
आनंद आनंद आहे सर. आयुष्याच्या शेवटी असा आनंद मिळावा, नाहीतर सर्व दुःखाचंच जातं सर्व. मी आनंद आनंदी आहे. मी अजूनही लिहित आहे, वाचता आहे. माझ्या डोळ्याला चष्मा नाही लागत. माझ्या आयुष्यात कधी चष्मा नाही लागला.
ह्या चौऱ्याण्णव वर्षाचं आपण तरुणच म्हणाव, काय फिटनेसचं कारण काय?
<clears throat> डॉक्टर बेंडावळे म्हणून माझे मित्र आहेत, ते I surgeon आहेत आणि ते आयुर्वेदाचे आहेत अभ्यासू. ते मला म्हण माझे मित्र होते ते ते म्हणे म्हणाले तुमचे कॅटरॅक्ट ऑपरेट करायची वेळ आली की मला सांगा, त्या कॅटरॅक्टचं ऑपरेशन मी स्वतः करेन. त्यांनी ते केलं, ते त्यांनी काढलं सर्व, काळजी घेतली दहा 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 पंधरा महिने. आणि आयुर्वेद त्यांचं काय आहे ते याच्यामध्ये ॲलोपॅथिकमध्ये डोळ्यावर औषधं नाही आहेत. औषध म्हणजे काय ते तुमचे तुमचं ऑपरेशन झालं की त्यातला कचरा वगैरे निघण्याकरता ते लेझर किरणाचे ट्रीटमेंट करतात. आणि लेझर किरणाची ट्रीटमेंट करताना तुमचे जे बारीक हे ज्ञानतंतू आहेत ते जळून जातात. त्या जळून गेल्या तुम्हाला दिसतच नाही. तुमचा डोळा उघडा राहतो पण तुम्हाला दिसत नाही. तुम्ही म्हणू शकत नाही मला हे एवढं खर्च झाला आहे, कारण लेझर किरणाची ट्रीटमेंट लाखो रुपयाची असते. गप गप बसून बुक्क्याचा मार असं तर असा तर तो प्रकार आहे. तर ते मला माझे मित्र म्हणाले, ज्यावेळेला तुमची कॅटरॅक्ट काढायची आहेत तर मी स्वतः काढेन आणि मी ट्रीटमेंट करेन आणि मग बघा. आणि त्यांनी केली, ते सर्व सर्व पाहिलं, ते औषधं दिली, आयुर्वेदिक औषध दिली. आणि जे हे <clears throat> मुख्य जे आपले डोळे बिघडतात ते लेझर किरणामुळे बिघडतात, तर त्यांनी ती किरणाची ट्रीटमेंट दिली नाही, त्यांनी आयुर्वेदिक औषधं दिली. औषधं देऊन मला बरं केलं. आणि आणि माझ्या मला चष्मा लागला नाही कधी.
सर, आपण बघतोय की लास्ट प्रश्न आपल्याला की हा पुरस्कार मिळालेला आहे, कुठला तरी मोठा पुरस्कार मिळाल्यानंतर तो कुणाला तरी बहाल केला जातोय. हा पद्मश्री आपल्याला चौऱ्याण्णव्या वर्षी मिळालेला आहे, कुणाला बहाल करा?
तो माझ्या शिक्षकांना करेन मी. शिक्षकांनी त्यांच्या शिकवणीमुळे मी पुढं आलो सर. त्यांनी मला संस्कृत शिकवलं. वयाच्या साठाव्या वर्षी संस्कृत शिक संस्कृत शिकवलं. विद्यार्थी म्हणून घेतले त्यांनी मला आणि विद्यापीठामध्ये मी दुसरा आलो संस्कृतमध्ये. तर त्यांचे खूप खूप आभार मानावं लागेल की त्यांनी शिकवलं मला.
आपण पाहतो आपण पाहतोय की चौऱ्याण्णव वर्षाच्या तरुणाला आज भारत सरकारने पद्मश्री हा पुरस्कार दिलेला आहे आणि अनेक आठवणी काढत असताना मारुती चितमपल्ली सरांना जे आनंद अश्रू आहेत ते देखील येतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. त्यामुळं पुढारी न्यूजकडून त्यांना पद्मश्री मिळाल्यानंतरनं देखील आम्ही खूप सारं अभिनंदन करतो. कॅमेरा पर्सन तौसिफ शेखसह अनिकेत गायकवाड, पुढारी न्यूज, सोलापूर.